कमी खर्चात भरघोस उत्पादन देणारे पीक म्हणजे तीळ. हदगाव तालुक्यातील वाटेगाव येथील शेतकरी संदीप जाधव यांनी सोयाबीन, हरभरा या पिकाच्या काढणीनंतर तीळ या पिकाची लागवड केली असून शेतकरी संदीप जाधव यांच्या शेतातील पीक हे अतिशय सुंदर प्रकारे बहरलं असून व्यवस्थित त्याचं नियोजन करण्यात आलंय. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड इथे सचिव या पदावर कार्यरत असलेले संदीप जाधव यांना शेतीमध्ये विशेष अशी आवड असून त्यांनी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करून परिसरातील शेतकऱ्यांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे. सोयाबीन आणि हरभरा पीक काढणीच्या नंतर रिकाम्या शेतामध्ये त्यांनी तीळ या पिकाची लागवड करून परिसरातील शेतकऱ्यांनी आर्थिक उन्नती साधावी असं आवाहन केलेलं आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, हातगाव.
नमस्कार. आज आपण हदगाव तालुक्यातील वाटेगाव या गावामध्ये आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड येथे कार्यरत असलेले संदीप जाधव यांच्या शेतामध्ये आपण आज आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीत सचिव या पदावर असताना सुद्धा त्यांना शेतीची मोठ्या प्रमाणात आवड असल्यामुळे त्यांनी शेतीमध्ये अनेक नवनवीन प्रयोग राबविले आहेत. याच अनुषंगाने आज त्यांनी तीळ या पिकाची लागवड केली आहे. अतिशय सुंदर असं पीक त्यांच्या शेतात बहरलेलं आहे. या विषयावर बोलण्यासाठी आणि परिसरातील शेतकऱ्यांना तीळ कसा घ्यावा या पिकाचं मार्गदर्शन सुद्धा आपल्याला ते यावेळेस करणार आहेत. या विषयावर विषयावर आपण संदीप जाधव सर यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीची धुरा ही यशस्वी पेलल्यानंतर किंवा पेलत असताना शेती या व्यवसायाकडे तुम्ही एक छंद म्हणून पाहता आणि वेगवेगळे प्रयोग करता. तुम्ही या तीळ या पिकाची जी लागवड केली आहे, या पिकाचं नियोजन कशा प्रकारे केलं आहे हे आमच्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही सांगा.
हा, नमस्कार, मी संदीप जाधव. जी आमची शेती आहे वाटेगाव, तालुका हदगाव येथे येथे आहे आणि अ, हे तीळ पिकाची लागवड करीत असताना यापूर्वी या जमिनीमध्ये अ, सोयाबीन आणि चणाचे उत्पन्न घेतलेलं आहे.
हम्म.
बरेच शेतकरी हे दुहेरी पीक घेत असतात, सोयाबीन आणि चणा याच्यावर त्यांचं बाकी प्रपंच वगैरे चालते आणि त्या उत्पादनात अ, ते संतुष्ट असतात.
आणि थांबतात. हम्म. हम्म. हम्म.
पण अ, माझं एक प्रॅक्टिकली असं मत आहे की या दोन पिकाव्यतिरिक्त एक अ, मी जे प्रयोग प्रथमतः केलेला आहे अ, उन्हाळी तीळ लागवडीचा, हा ते पण आपण आत्मसात करावा व लागवडीसाठी साधारण हे मी सुरुवात केली आहे.
हम्म.
एक जानेवारीच्या सेकंड आठवड्यामध्ये आमची पे पेरणी झालेली आहे.
हम्म.
एक अ, याच्यामध्ये आम्ही वाफा पद्धतीनं केलेली आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने आणि.
एकंदरीत जर आपण पाहायला गेलो तर अ, शेतकरी सोयाबीन आणि चणा हे पीक घेतल्यानंतर आपलं शेत हे काही दिवसासाठी खाली ठेवता, पण तुम्ही तुमच्या लक्षात कसं काय आलं की आपण अ, या पिकाच्या नंतर तिळाची पेरणी करावं?
अ, असं लक्षात आलेलं आहे की अ, जे पारंपरिक बघतो याच्यामुळे अ, दोनच पिकासाठी अ, शेतकरी प्राधान्य देतात, अ, कारण सोयाबीन आणि चण्यासाठी.
सोयाबीन आणि चणा. बरोबर.
पण यासाठी माझं असं लक्षात आलं की जे मधला पिरियड असते हे जमीन अ, त्या काळामध्ये रिकामी असते याच्यामध्ये.
हम्म, हम्म,
तर माझं त्या काळामध्ये जर आपण अ, च- याची लागवड केली तर उन्हाळी तीळ, आता हे जी व्हरायटी आहे वेस्टर्न अकरा व्हरायटी आहे, ती उन्हाळी लागवड तीळ केल्याच्या नंतर त्यामध्ये तर एकरी उत्पन्नाचे साधनही तयार होईल याच्यामध्ये.
हम्म, हम्म. तुम्ही अ, कशा पद्धतीचं पेरणी आहे ही?
अ, पेरणी हे जरी वाफे पद्धतीने केलेली आहे, ट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने अ, हे
पट्टा पद्धत. हम्म,
आणि पुन्हा फेकलेलं आहे सगळं.
टाकलेलं आहे आणि हे फेकलेलं आहे. साधारणतः अडीच सेंटीमीटर पर्यंत जे बियाणं हे आवश्यक आहे पडणं याच्यामध्ये. जास्त खोलवर आहे जाता काम नाही.
हम्म,
जर काही शेतकरी बंधू पेरत असेल त्या पद्धतीचे तर त्या पद्धतीने त्यांनी करावं.
हम्म. खताचं वगैरे नियोजन कसं केलं तुम्ही?
अ, खताचं नियोजन अ, आधी सुरुवातीला आम्ही याचं मोठ्या प्रमाणात हे शेणखताचे याचं प्रमाण वापरलेलं आहे.
हम्म,
अ, खताचं फार नगण्य प्रमाण केलेलं आहे.
हम्म.
बाकी आम्ही मायक्रोन्युट्रियन्स काही फवारलेले आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही रासायनिक खताचा वापर हे केलेलं नाही आहे.
तिळा तिळाच्या उगवण शक्तीत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत आहेत, तुम्ही त्याचं नियोजन कशा प्रकारे केलं?
उगवण क्षमतेचं जे शेत याच्यामध्ये जे दोन पाण्याच्या पाळ्या दिलेल्या आहे याच्यामध्ये, आणि हा पाण्या दिल्याच्या नंतर वापसा हा पेरणी केल्याच्या नंतर सुरुवातीचे काही दिवस भिजवल्याच्या नंतर वाफे, त्याच्यानंतर हे उगवण क्षमतेचं हे केलेलं आहे याच्यामध्ये.
पाणी पाणी दिल्याच्या नंतर वापसा पद आल्यानंतर पेरणी केली. हम्म, हम्म, हम्म. आता किती अ, एकरी किती क्विंटलची अपेक्षा आहे तुम्हाला?
एकरी ॲव्हरेजली पाच ते सहा क्विंटलची अपेक्षा आहे. आता हे
अगोदरचा अगोदरचा अनुभव तुमचा?
अगोदर हे प्रथमतः केलेलं आहे. आता बाकी शेतकऱ्यांचा काही ठिकाणचा अनुभव घेतला आहे, पाच सहा याचा ॲव्हरेजली अपेक्षित आहे.
हम्म, हम्म. नक्कीच.
साधारण हे रान दीड एकर आहे. या दीड एकरच्या याच्यामध्ये
एकंदरीत सोयाबीन आणि चणा झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी आपलं रान खाली न ठेवता हा प्रयोग करणं आवश्यक आहे किंवा आर्थिक उत्पन्नाच्या दृष्टीने हे एक चांगला पर्याय आहे.
हा खाली न ठेवता आवश्यक आहे, आवश्यक आहे. हा दृष्टिकोनातून असं.
अति ओली ओलीत झाल्यानंतर फंगीसाईड किंवा बुरशीचे प्रमाण वाढते, त्याच्यासाठी मग काय करायला लागेल आपल्याला भविष्यात?
हा हा, याच्यामध्ये हे जे पिकाला आहे जास्त ओलावाही काही कामाचं नाही. उन्हाळी तीळ असल्यामुळं एक दोन ते एक दोन एक पाण्यामध्ये हे आवश्यकता आहे.
नक्कीच.
फंगीसाईड आता ही जी व्हरायटी आहे फंगीसाईडला कमी प्रमाणात अ, बळी पडते.
हम्म, हम्म,
जर असं वाटलं अ, याच्यावर फंगीसाईडचं प्रमाण अ, येत असेल, एक बावीस टेन वगैरे तुम्ही यूज करू शकता याच्यामध्ये एक अ, पाच सहा पंपामध्ये.
हम्म. तीळ झाल्याच्या नंतर जवळपास पंधरा ते वीस दिवस जमीन तापण्याला सुद्धा भेटतील लवकर जर नियोजन आपण केलं.
हम्म. हो, अवश्य अवश्य तपाय.
नक्कीच.
ऑलरेडी आम्ही प्रथमतः एक बेसिक डेमो प्लॉट समोर केलेला आहे याच्याविषयी.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही सुरुवात केली.
ते व्हेरायटी कोणती आहे?
वेस्टर्न अकराचं डेमो प्लॉटमध्ये आमची कापणी पण आज अ, काही प्रमाणात झालेली आहे.
नक्कीच. नक्कीच.
त्या रिझल्टच्या आधारेच आम्ही सेकंड लागवड केली आहे याच्यामध्ये.
नक्कीच.
तर मी मनोहर धराजी लकडे, मौजे वाटेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. तिथून आम्ही आता तिळाचं हे उत्पन्न केलेलं आहे ना. तिसरं पीक म्हणून आम्ही याच्यात उत्पादन केलं आहे. याच्यात आमच्या गावामध्ये दुसरं एक नाही का दत्तबर्डी संस्थांच्या बाजूलाच तिथे एकानं ती तिसऱ्या पि पिकाचं योजना केलेली आहे. त्यानं तीन वर्षापासून ते करत आहे. त्याच्यामुळं नाही का त्याचंच नियोजन आम्ही घेऊन हे आम्ही करण्याचा प्रयत्न केला, पण ते आम्हाला यशस्वी झालेलं आहे आणि त्याची भूमिका घेऊनच आम्ही हे काम केलेलं आहे.
चांगल्या उप उत्पन्नाचे हम्म.
आम्हाला उत्पन्न त्याला भेटलं, त्याच्यामुळंच आम्ही त्याच्या याच्यावरून केलेलं आहोत.
नक्कीच. म्हणजे तुमचं म्हणणं की परिसरातील शेतकऱ्यांनी हे पाहून करावं.
हे पाहून आपण करावं असंच नाही का, प्रत्येकाची आमची अपेक्षा आहे की बा प्रत्येकानं हे तिसरं पीक घेतल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
हम्म. बरोबर.
सोयाबीन जर घेतलं सर, सोयाबीनचा खर्च आम्हाला चण्याला चालला, चण्याचा खर्च जे चालला ते आपल्याला यालाच चालला लावगडाला.
हम्म. त्या चण्याचा खर्च. बरोबर. नक्कीच.
मग त्याच्यामध्ये जे उत्पन्न तिसरा प्रकार येते ते तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला काहीतरी आपल्या भूमीमध्ये उ-, उ-, राहावं उरवावं याच आम्ही विदुषानं हे आम्ही याच्यात तिसरा प्रकार आम्ही केलेला आहे. आणि असंच प्रत्येक शेतकऱ्याने करावं हेच आमची भूमिका आहे.
या लागवडीच्या अग- अगोदर उन्हाळी अ, तीळचा आम्ही एक डेमो प्लॉट तयार केला आहे. सुरुवातीला एक महिन्याच्या अंतराने आम्ही अ, हे जे आतापर्यंत दाखवलेला प्लॉट आहे हा प्लॉट आहे. या डेमो प्लॉटच्या आधारेच आम्ही सुरुवात केली आहे. आता या पट्ट्यात आधी एक तूर पण ला- लागवड झाली होती. तूर कापल्यानंतर लगेच आम्ही डेमो प्लॉट लावले होते आणि ही काढणी आम्ही कापणी केलेली आहे. आता आपण बघू शकता की कापणी कशा पद्धतीने केलेली आहे.
मस्त. नक्कीच सोयाबीन आणि चणा या पिकानंतर जो शेत खा खाली राहतात त्या शेतामध्ये तीळ हे पीक घेऊन आपण आर्थिक उन्नती साधू शकतो, हे आपण पाहिलेलंच आहे. हे प्रत्येक शेतकऱ्यानं करण्याची आवश्यकता आहे. marathi nine news साठी सचिन उबाळे, हदगाव.